निलेश सहदेव टाकले यांच्या आमच्या मंडळाला 501 रुपये देणगी देणगीचा स्वीकार झालाय. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.
अमोल रिकामस्ते मागे. शुभम नागते रिकामस्ते मागे.
कांतेश कांबळे आपण असाल.
धोकाचे.
तो बोल मग तू का नाही घेत रे? तू व्हिडिओ चालूच ठेव.
हे इथे बाई पटकन वाटते ते.
शिवाय रणजित चव्हाण कॉन्ट्रॅक्टर तला यांच्याकडून आमच्या मंडळात 3001 रुपयाची देणगी आहे. देणगीचा स्वीकार झालाय. मंडळ त्यांचा अत्यंत आभार आहे. धन्यवाद.
सुदर्शन रोटकर बघूया. रिकामस्ते मागे.
अनिल रिंकू पवार चिरा सप्लायचे मालक.
गावदेव मंडळाचे.
प्रत्येक रेटची का काय?
मॅच पूर्ण होईस तर.
काय जवली जबाबदार मी ना.
रिकामस्ते मागे.
अरे हे बघ हे.
पुन्हा एकदा सुदर्शन रोटकर 6 नंबर जर्सी प्रदान केलेली. बघूया आपल्या संघासाठी काय करतात ते. सुदर्शन.
अनिल रिंकू पवार यांच्याकडून आमच्या मंडळाला द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आलेलं आहे.
रिकामस्ते मागे.
तरी मंडळाच्या वतीनं त्यांचे हार्दिक हार्दिक आभार. धन्यवाद.
पांड्या, पांड्या बघूया.
अखंड आगरी समाज संस्थे विद्यमान अध्यक्ष चंद्रकांतजी चाळके यांच्याकडून आमच्या मंडळाला 1001 रुपयाची देणगी आहे. देणगीचा स्वीकार झालाय. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.
नाही नाही, येतो येतो.
तू तुझ्या
तनुषाच्या गेलेले पांड्या बघूया आपल्या संघासाठी काय करतात ते.
आणि त्यांनी पॉईंट टिपलेला आहे. तसेच चंद्रकांत बिराडी कुठे असतील तर टेस्ट करूया. आमच्या यजमान बसण्याची व्यवस्था केली चंद्रकांत बिराडी.
दिसतंय त्यात ना.
तसेच राजेंद्र रामजी बिराडी मुंबई कुठे असतील तर टेस्ट करूया. आमच्या यजमान मंडळाने बसण्याची व्यवस्था केली त्यांची.
वन रेड आला घ्यायचं.
अरे सिस्टर आहे, सिस्टर आहे, घे.
इथं आणायची धावपळ इथं कोणाला
तसेच निवास कांबळे कुठे असतील टेस्ट करूया. यजमान मंडळाने बसण्याची व्यवस्था केलेली आहे. निवास कांबळे RCC contractor.
Sahil Ganekar यांच्याकडून आमच्या मंडळात 3001 रुपयाची देणगी आहे. देणगीचा स्वीकार झालाय. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी.
पुन्हा एकदा गावदेवी रच्चे भरपूर उंचीचे, बघूया आपल्या संघासाठी काही करतात ते. आणि त्यांची पकड पकडमध्ये बा.
लागला.
अरे ऑफिसचा टायमाला
काय विषय?
काका, ऑफिसचा टायमाला.
वासा पाहिजे हो खुला. हे पांचाला कशाला ठेवली? केली. त्याची पण झाली, ती टाकली ना निरंची पक्क.
अमोल
भरत दामोदर पाटील गोंडकर यांच्याकडून आमच्या मंडळाला 501 रुपयाची देणगी आहे. देणगीचा स्वीकार झालाय. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.
अमोल 6 विरुद्ध 1. बघूया आपल्या संघासाठी काही करतात ते. आपला प्रतिभ संघामध्ये गावदेवी वडवली.
शुभम, शुभम नागती. 4 विरुद्ध 1. शुभम बघूया आपल्या संघासाठी काही करतात ते.
किती मिनिटं? 5 मिनिटं सांगितली का?
सामना संपा, शेवटचे 5 मिनिटे. स्कोर सांगा.
रेडर 8, गावदेवी 7. लाथेने घडी मारण्याचा आटोकाट प्रयत्न अमोल रोडकर विरुद्ध संघ आहे गावदेवी क्रीडा मंडळ वडवली. आणि रेखा मस्ते मागे परत त्यांना प्रत्युत्तर शुभम नागती. शुभम नागती लक्षवेधक चढाई. दोन्ही संघ तुल्यबळ. रेखा मस्ते मागे परतले, त्यांना प्रत्युत्तर थर्ड रेडसाठी आले पुन्हा थर्ड रेडचा बादशाह ओंकार.
सामना संपा, शेवट 4 मिनिटे.
अमोल, अमोल, अमोल यांची खूप मोठी चढाई आणि पक्क बिराड यांच्याकडून पक्कड.
आणि अमोल पुन्हा एकदा धोक्याची घंटा वाजलेली आहे पांड्यासाठी.
बोल
हॅलो. राष्ट्रवादी युवक अध्यक्ष किरण कांदेकर यांच्याकडून आमच्या मंडळाला 5001 रुपयाची देणगी, देणगीचा स्वीकार झालाय.
सिद्धू.
मंडळ त्यांचा अत्यंत आभार आहे. सामना संपायला शेवटची 3 मिनिटे.
सांगत घेईल ना तुझी. सेफ खेळणार आहे. त्याची क्लिप.
एका मस्ते मागे त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा सिद्धू. सिद्धू रोडकर. 6 विरुद्ध 1.
मोबाईल कुणाचा आहे?
सुदेश कांबळे यांच्याकडून आमच्या मंडळाला 1501 रुपयाची देणगी आहे.
पुन्हा एकदा नयन सनावडे.
देणगीचा स्वीकार झालाय. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.
सवली काय
सामना संपा शेवटची 2 मिनिटे. आणि पकड पकडमध्ये बाद. पुन्हा एकदा पांड्या धोक्याची घंटा वाजलेली आहे आपल्यासाठी, बघूया.
आणि हॅट्रिक तिसरी सुद्धा पकड. पांड्या यांना तिसरी सुद्धा पकड.
पुन्हा एकदा सुदर्शन रोटकर.
गेम फिरवलं, गेम फिरल नळटी लावले.
तसेच प्रदीप परशा बायते.
सेम आहे. आई झाली पक्कड केले. सले मी पण
पुन्हा पाटील बघूया. आणि परत एकदा चौकार क्रमांक.
तीन तीन पकडे लागले तरी तीन फक्त.
पाहू शकता भावानो. <laughs> लागलेला बघू नका.